राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांची स्पष्टोक्ती, आपण ajitpawar यांच्यासोबतच राहणार असल्याचा केला खुलासा. जयंत पाटील स्वतः ajitpawar तंबूत येणार असल्याचं केलं विधान. दिल्लीत सरकार स्थापन झाल्यानंतर या हालचालींना वेग येणार असल्याचं प्रतिपादन. राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या निराशाजनक संख्याबळानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवार आणि ajitpawar गटात आमदारांच्या निष्ठा बदलाचे वारे वाहू लागले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील ajitpawar गटाचे नेते आणि राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या भूमिकेकडे देखील लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत अपयशानंतर बोलावलेल्या बैठकीत देखील धर्मरावबाबा आत्राम सहभागी झाले नव्हते. यावरून भुवया उंचावल्या गेल्या होत्या. मात्र स्वतः धर्मरावबाबा आत्राम यांनी आपण ajitpawar यांच्यासोबतच राहणार असून शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील स्वतःच अजित पवारांचे नेतृत्व मान्य करत या गटात येणार असल्याचं विधान आत्राम यांनी केलेलं आहे. दिल्लीत भक्कम सरकार स्थापनेनंतर आता लवकरच हे घडून येईल असंही आत्राम म्हणाले आहेत.
कोणता गट, मला काय गटबीट त्यांचा माहीत नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar आमचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस काम करत आहोत आणि आमच्याशी कोणी संपर्क केला नाही. उलटा त्यांचा संपर्क पहिलेच झाला होता की जयंतराव पाटील हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतील. आता येतील ना, काय ते निवडणूक झाले, आता आहे ना मार्ग मोकळा. सरकार तर बसत आहे, मोदीजींच्या नेतृत्वाखाली दिल्लीला सरकार आहे आणि ते आता काम आणखीन जोमाने होईल. ते काम पण सगळे येतील इकडे.
Bureau report, SBN Marathi, Pune.